हा.
3.5 लाखाची बहिणीला पेढा द्यावा म्हणलं, जाता जाता पाहुण्याची गाठ घ्यावं. आलो. गाडी चांगली आहे गाडी.
हे एक नंबर.
लय चांगला. आपलं तिथं दोन प्लॉट घेतल्यात.
हा.
मग दोन दोन एक दिवशी ये दोन नेहरा तुम्हाला दोघाला बघायला मिळेल काय तिथं.
मामा, कशी वाटली गाडी?
<laughs> लय चांगली आहे बाळा गाडी, एक नंबर आहे, चांगली आहे. <laughs> होय, चांगली आहे.
जाऊ का आता?
हा.
जाऊ का? राम राम.
राम राम राम. या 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 या. चांगली आहे, चांगली आहे.
चलो दाजी.
बर बर, हो हो, या या या. काय झालं का?
काय नाही.
मग का गप गप?
काय नाही हो.
<laughs> पाहुण्याने गाडी आणली म्हणून अंदकली काय?
नाही बा, मी कशाला आणू?
मग का?